नमस्ते, Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत हेल्दी असा साळीच्या लाह्यांचा ब्रेकफास्ट. पाहूया मग त्याची रेसिपी. चला तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. आता मी साळीच्या लाह्या घेतेय. एक पाकिट आता मी घेतलेलं आहे. रेसिपी सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला साळीच्या लाह्या खाण्याचे फायदे सांगणार आहे. साळीच्या लाह्या खाल्ल्याने पोटाचे विकार कमी होतात, पचायला हलकं असतं, पोटभरीचं होतं हा ब्रेकफास्ट. पित्त ज्यांना असेल त्यांना पित्त कमी होतं, कफ कमी होतो आणि ज्यांना पिरियड्समध्ये त्रास होतो साळीच्या लाह्या खाल्ल्याने पिरियड्सचा त्राससुद्धा कमी होतो, PCOD कमी होते आणि खूप एनर्जेटिक आहे, भरपूर ऊर्जा मिळते आपल्याला. हार्टसाठी सुद्धा चांगलं असतं, त्वचेसाठी चांगलं असतं. अनेक फायदे या साळीच्या लाह्या. ब्रेकफास्टमध्ये आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा हा साळीच्या लाह्याचा ब्रेकफास्ट असलाच पाहिजे. आता मी तुम्हाला याचा पुढचं आता रेसिपी दाखवते, आपण आज काय करणार आहोत ते. आता या लाह्या घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण ताक घालूया. साधारण 2 वाटी मी ताक टाकते आहे. त्यानंतर तुम्ही मनुका टाकून घ्यायचे आहेत. परत माझ्याकडे पेर आहे ते मी आता टाकते. तुम्ही याबरोबर डाळिंबसुद्धा टाकू शकता. पेर टाकते. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची टाकायची. परत आलं टाकायचं आहे किसून. आलंसुद्धा पचायला एकदम चांगलं असतं. त्यानंतर आपण थोडासा ओवा टाकतोय, हाही पचायला आपल्याला मदत करतो छान. कोथिंबीर टाकूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ, साखर, चवीपुरती साखर आणि माझ्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा थोडेसे मी आता टाकते. आणि आता आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा किती झटपट झालेलं आहे, खाण्यासाठी तयार आहे आपल्या साळीच्या लाह्यांचा काला. व्हिडिओ पाहण्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार आणि सबस्क्राईब करायला आता अजिबात विसरू नका. पटकन सबस्क्राईब करा Radha's Rasoi Ghar. Thank you very much.